नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या दररोज पोलीस सराव सिरीजचा दिवस 30. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करतोय. त्यामुळे जर तुम्ही या भरतीसाठी तयारी करताय तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ खाली कमेंट करून सांगा. सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 581, मसुरी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, मसुरी हे कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तराखंड राज्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. त्यासोबतच पाहायचं आपल्याला काय काय पाहायला लागेल, भारतातील विविध ठिकाणी असणारी पर्यटन स्थळं आणि त्यांचे राज्य. ठीक आहे, याबद्दलची माहिती घेऊन ठेवा, बऱ्याचदा यावर प्रश्न येतात. प्रश्न क्रमांक 582, भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली? मित्रांनो, दोन तारखा लक्षात ठेवायच्या. भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली आणि कधी लागू करण्यात आली? स्वीकारली कधी? 26 नोव्हेंबर 1949, म्हणजे पर्याय 1. आणि लागू कधी झाली? 26 जानेवारी 1950, म्हणजे पर्याय 4. याचं उत्तर काय आहे? पर्याय 4. परंतु महत्त्वाची तारीख कोणती आहे? 26 नोव्हेंबर 1949, कारण या दिवशी संविधान स्वीकारलं गेलं, त्यावर सह्या झाल्या आणि मित्रांनो यामुळेच 26 नोव्हेंबर हा दिवस दरवर्षी आपण काय करणार आहे? संविधान दिन म्हणून साजरा करणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 583, महाराष्ट्राच्या या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या आहेत. मित्रांनो या ठिकाणी पहा, कोकणातील नद्या आहेत त्या काय आहेत तर डोंगरावर निर्माण होतात आणि समुद्र जवळ असल्यामुळे अतिशय गतिमान आणि कमी लांबीचे असतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? कोकण या विभागातून वाहणाऱ्या नद्या कमी लांबीच्या आहेत, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, कोकण. प्रश्न क्रमांक 582, उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते? मित्रांनो उत्तर महाराष्ट्र म्हटलं की खानदेश लक्षात ठेवायचा. कोणते जिल्हे? धुळे, नंदुरबार आणि जळगाव. आणि मित्रांनो या ठिकाणी कोणतं थंड हवेचे ठिकाण आहे तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरणमाळ, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. त्यासोबतच चिखलदरा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. महाबळेश्वर सातारा जिल्ह्यामध्ये. म्हैसमाळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कमेंट करून सांगा. उत्तर सोपं आहे, येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 585, संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणते? मित्रांनो संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे लोकसभा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. वरिष्ठ विचारलं तर राज्यसभा, राज्यामध्ये विचार केला तर वरिष्ठ कोणतं? विधान परिषद, आणि कनिष्ठ कोणतं? विधानसभा. त्यासोबतच पहा, संसद कशाची मिळून बनते तर दोन सभागृह, लोकसभा आणि राज्यसभा अधिक भारताचे राष्ट्रपती. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 587, भीम या ॲपचे पूर्ण नाव काय आहे? मित्रांनो, भीमचं पूर्ण नाव काय आहे? भारत इंटरफेस फॉर मनी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 588, CDMA तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, CDMA आपण ऐकलं असेल, GSM आपण ऐकलं असेल, याचा अर्थ काय असतो? तर त्या मोबाईलमधील कोणत्या प्रकारचं सिम कार्ड आणि कोणत्या प्रकारचं नेटवर्क येणार याबद्दल माहिती असते. यालाच काय म्हणायचं? Code division multiple access. आणि मित्रांनो, हे कशामध्ये वापरलं जातं? मोबाईल फोनमध्ये वापरलं जातं किंवा असतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, CDMA GSM mobile फोनमध्ये असतं. प्रश्न क्रमांक 589, लोकमान्य बरोबर टिळक तर जयप्रकाश नारायण बरोबर काय? या ठिकाणी पहा मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य टिळक असं म्हटलं जातं, त्याचप्रकारे जयप्रकाश नारायण यांना लोकनायक असं म्हटलं जातं, म्हणून आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 590, कमवा व शिका या संकल्पनेचे मूळ जनक कोण? मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून कमवा व शिका योजना राबवली होती कर्मवीर भाऊराव पाटील यांनी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 591, सूर्य मावळत आहे या वाक्याचे पूर्ण भविष्यकाळात रूपांतर करा. या ठिकाणी पहा, पूर्ण भविष्यकाळ कसा असतो? क्रिया भविष्यकाळामध्ये पूर्ण झालेली असेल, म्हणजे त्या ठिकाणी काय होईल? असेल हे क्रियापद येईल. मग या ठिकाणी पहा, सूर्य मावळला असेल, आपलं उत्तर काय असणार आहे? सूर्य मावळला किंवा मावळलेला असेल, पर्याय 4. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, पूर्ण भविष्यकाळ असेल तर शेवटी काय येणार आहे?
झाला असेल, झाली असेल किंवा ला अधिक असेल. ठीक आहे, ला अधिक असेल लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 592, खालीलपैकी मिश्र वाक्य कोणते? मित्रांनो मिश्र वाक्य कोणतं असतं? ज्याच्यामध्ये गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आले आहेत ते. आणि ते कोणते कोणते असतात? तर लक्षात ठेवायचं, मोस्टली कोणते असणार आहेत? जोडीने येणारी, जर तर, जरी तरी, जेव्हा तेव्हा, जसे तसे. मग या ठिकाणी पहा कोणत्या वाक्यामध्ये जर तर आलंय किंवा जसे तसे आलंय? पर्याय 4 मध्ये. ठीक आहे, जसे दिवस सरतील तसे दुःख विसरले जाईल, या ठिकाणी जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आली म्हणून याला काय म्हणणार आपण? मिश्र वाक्य, म्हणजे पर्याय 4. ठीक आहे, त्यानंतर पर्याय 1 पहा, दिवस सरल्यानंतर दुःखही विसरले जाईल, केवल वाक्य आहे. दिवस सरले जातील आणि दुःख विसरले जाईल संयुक्त वाक्य आहे, कारण या ठिकाणी आणि हे प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेला आहे. आणि दुःख विसरण्यासाठी दिवस जावे लागतात हे देखील केवल वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 593, होकारार्थी वाक्य ओळखा. होकारार्थी वाक्य त्याच्यामध्ये काय असतं? आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, मंजू गाणे गाणार आहे, हे काय झालं? होकारार्थी वाक्य, म्हणजे पर्याय 2. त्याला इंग्रजी कळत नाही, नकारार्थी वाक्य. तू परत केव्हा येणार, प्रश्नार्थी वाक्य. आणि वा किती छान चित्र आहे, उद्गारार्थी वाक्य किंवा उद्गारवाचक वाक्य. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 594, खालीलपैकी कोणता एक प्रयोगाचा मुख्य प्रकार नाही? मित्रांनो प्रयोगाचे मुख्य प्रकार किती यावर प्रश्न असतो. प्रयोगाचे मुख्य प्रकार किती? 3. कोणते कोणते? कर्तरी, कर्मणी, भावे. कर्तरी कर्ता प्रधान, कर्मणी कर्मप्रधान, भावे दोन्ही प्रधान नाहीत. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा पर्याय 4 अभावे हा या प्रयोगाचा प्रकार नसतो, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 595, थू या केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. मित्रांनो थू या अव्ययातून काय होतो? तिरस्कार व्यक्त होतो. ठीक आहे, तिरस्कार, घृणा व्यक्त होते. आणि मित्रांनो याला काय म्हणायचं? म्हणूनच तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय, म्हणजे पर्याय 2. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 596, मी डॉक्टर झालो असतो परंतु मला भरपूर मार्क्स मिळाले नाहीत. या वाक्यातील परंतु या अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. मी डॉक्टर झालो असतो आणि मला भरपूर मार्क मिळाले नाहीत या दोन वाक्यांना परंतु या उभयान्वयी अव्ययानं जोडलेलं आहे. आणि मित्रांनो परंतु हे काय आहे? दोन गोष्टीतील एक गोष्ट कमी दर्जाची आहे, म्हणजे एका गोष्टीतील उणीव दाखवतंय, म्हणून याला काय म्हणणार?
न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणणार. ठीक आहे, परंतु हा न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययाचा एक शब्द आहे. प्रश्न क्रमांक 597, खालीलपैकी शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय असतं आधी पहा. आपण काय पाहिलं, जेव्हा एखाद्या नामाला शब्दयोगी अव्यय किंवा विभक्ती प्रत्यय जोडला जात असतो तेव्हा त्याच्या रूपामध्ये बदल होतो आणि त्याचं सामान्य रूप बनतं. परंतु ज्यावेळी शुद्ध शब्दयोगी अव्यय असतं तेव्हा त्या नामाचं सामान्य रूप होत नाही किंवा नामाच्या रूपामध्ये बदल होत नाही आणि बदल न होताच ते शब्दयोगी अव्यय जोडलं जातं, त्याला काय म्हणणार? शुद्ध शब्दयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा, गावोगावी, गावचं गावो झालं हे नाही, घराबाहेर घरचं घरा झालं म्हणजे सामान्य रूप झालं म्हणून हे देखील नाही. मांडवाखाली मांडवचं मांडवा झालं म्हणजे या ठिकाणी देखील सामान्य रूप झालं म्हणून हे देखील नाही. परंतु कुत्रा सुद्धा, कुत्रा कुत्रा आहेस राहिलं आणि सुद्धा कुत्रा आहेस राहिलं आणि त्याला सुद्धा जोडलं गेलं म्हणजे या ठिकाणी काय झालं, सामान्य रूप न होता किंवा कोणताही बदल न होता शब्दयोगी अव्यय जोडलं गेलं म्हणून त्याला म्हणणार आपण शुद्ध शब्दयोगी अव्यय, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 598, क्षणोक्षणी हे पुढीलपैकी कोणते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे? मित्रांनो, एखादी गोष्ट प्रत्येक क्षणाला घडते म्हणजे काय होते, त्या गोष्टीची आवृत्ती होते म्हणून याला काय म्हणणार आपण? आवृत्तीदर्शक. आवृत्तीदर्शक कालवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 आवृत्तीदर्शक. ठीक आहे, एखादी क्रिया वारंवार क्षणोक्षणी पुन्हा पुन्हा घडते म्हणून या ठिकाणी याला काय म्हटलं जातं? आवृत्तीवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 599, खालील कोणत्या वाक्यात अकर्मक क्रियापद आहे? मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वाक्यात अकर्मक क्रियापद आहे म्हणजे खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये कर्म आलेलं नाही. अजय लाडू खातो, लाडवावर क्रिया घडते, लाडू कर्म. गवळी धार काढतो, धार काढण्याची क्रिया घडते, धार कर्म. अनुराग निबंध लिहितो, निबंध कर्म. परंतु मी रस्त्यात पडलो, क्रिया कोणावर झाली? माझ्यावरच झाली. पडला कोण? मीच पडलो. म्हणजे या ठिकाणी काय झालं, कर्ता हा क्रिया करतोय सुद्धा आणि करून सुद्धा घेतोय, म्हणजे या ठिकाणी कर्त्यापाशी सुरू झालेली क्रिया कर्त्यावरच होते किंवा कर्त्यावरच समाप्त होते म्हणून याला काय म्हणणार आपण? अकर्मक क्रियापद म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. पर्याय 1 मध्ये अकर्मक क्रियापद आलेलं आहे किंवा अकर्मक वाक्य आहे. ठीक आहे, अकर्मक कधी असतं? जेव्हा वाक्यामध्ये कर्म नसतं, म्हणजेच वाक्यातील क्रिया ही कर्त्यापाशी सुरू होते आणि कर्त्यापाशी समाप्त होते, त्याला काय म्हणणार? अकर्मक क्रियापद म्हणणार. प्रश्न क्रमांक 600, 12 राशी अधोरेखित विशेषणाचा प्रकार सांगा. या ठिकाणी पहा, 12 हे काय आहे? संख्यावाचक विशेषण आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. 1 2 3 4 5 ही काय झाली? गणनावाचक संख्या विशेषण. ठीक आहे, त्यासोबतच एक पट दुप्पट तिप्पट आवृत्तीवाचक.
त्यासोबतच पहिला, दुसरा, तिसरा, चौथा क्रमवाचक. ठीक आहे, प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमवाचक. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न समजले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायला लागतील याबद्दल आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. तसेच या सिरीजमधील पुढचे आणि मागचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.